नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आज मी आलो आहे भाजीसाठी ओले काजू काढण्यासाठी. सोबत आई आणि माझी मोठी बहीण पण आहे. सो इथे आपली काही काजूची झाडं आहेत अराउंड तीस चाळीस, वेंगुर्ला सात आणि वेंगुर्ला चार अशा दोन वेगवेगळ्या जातीची झाडं आहेत. बऱ्यापैकी का काजू लागलेत, अजून काही बिया लहान पण आहेत आणि तुरे पण आहेत. सो फळधारणा होते अजून, तुरे अजून भरपूर आहेत.
झाले चांगले टपटपीत. हं?
इथे आता आंबा काजूच्या सीझनला इथे कोणी अवेलेबल नसल्यामुळे आहे ना, लोक पण बरेचसे काजू वगैरे काढून घेऊन जातात भाजीसाठी. आत्ता या वेंगुर्ला चारच्या पण बघा बिया किती लागल्यात. ॲक्च्युली इकडे ना काजूसाठी बंदी वगैरे असायला पाहिजे होती. अजून बऱ्याच बिया लागत आहेत. या मायलेकी बघा कशा बिया एक एक बी निवडून घेत आहेत. अजून पुढे बरेच काजू आहेत, त्यामुळे अर्ध्या बिया तर मला वाटतं सोडाव्याच लागणार आहेत.
तयार नाही झालं. रापलेली रापलेली. हो सगळं.
सगळ्या बिया आहेत ना रापलेल्या आहेत लोकांनी, भाजीसाठी ज्या टपटपीत होत्या त्या काढून घेऊन गेल्यात आणि आता या राहिलेल्या आहेत. तरी पण बऱ्यापैकी आहेत बिया. आणि वेंगुर्ला चारच्या बघा बियांचे असे घड आहेत, आठ दहा आठ दहा बियांचे असे. ताईने पण बरेच इथे काजू गोळा केलेत, बघूया आपण. अजून बरेच तुरे आहेत झाडावरती, त्यामुळे अजून पुढे पण काजू लागतील या झाडांना. बरेच काजू मिळाले. आता इकडे बघा, या झाडाला बघा किती काजू लागलेत, असे नुसते घडच्या घड लागलेत. एक नंबर. हे वेंगुर्ला चारचं झाड आहे आणि खूप चांगली फळधारणा झाली आहे या झाडाला. बघा, तुम्ही बघू शकता.
इथे पण आमच्या कसलं कामाचं नाही बघ, म्हटलं ना जा आणि घे. पाणी गेलं. सगळे लांब.
हीच तर मजा असते मित्रांनो कोकणामध्ये आपलं स्वतःचं घर असणं आणि सीझनला, आंब्या काजूच्या सीझनला गावी येणं आणि ही फळं खाणं. जशी सीझनल फळं असतात ती, जसं आंबा काजू आहे, शिवाय कोकम आहे, फणस आहे. सो ही मजा वेगळीच असते. आत्ता आपण लोकं काय करतो की आपली घरदार सोडून मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा कोणत्याही शहरामध्ये जाऊन आपण नोकरी करतो, परंतु नेपाळी लोकं किंवा भैये लोकं हे आपल्या कोकणामध्ये येऊन काम करत आहेत. सो ते ते लोकं पण तेवढंच कमवतात जेवढं आपण शहरामध्ये जाऊन कमवतो. सो हा फरक आहे. सो लास्ट मी जे व्हिडिओ बनवले होते लागवडीची, त्यामध्ये पण मी हा मेसेज सांगितला होता की आपली जी जमीन जागा आहे, खूप कोकणामधली जमीन खूप सुपीक आहे. सो आपली जी जमीन जागा आहे त्याच्यामध्ये आपण दरवर्षी किमान पाच दहा पाच दहा झाडं जरी लावली ना तरी एक चांगली लागवड होऊ शकते आणि चांगलं उत्पन्न निघू शकतं त्याच्यामधून.
येतच नाही मम्मीला. जा की. सगळं बिया काढा.
आई बघा कशी माझी काजू काढते, चेक करून तयार झालेल्या बिया. तरी बऱ्या बऱ्याच बिया मिळाल्यात आतापर्यंत. अजून वरती पण काढलेल्या आहेत, त्या पण जमा करायच्या आहेत. सो आता थोड्या वेळानं बिया जमा करू आम्ही आणि निघणार आहोत आता थोड्या वेळात. सो आईने पण बऱ्याच बिया काढल्यात, खूप बिया काढल्यात आतापर्यंत. आता जमा केल्यावरती तुम्हाला कळतीलच व्हिडिओमध्ये. या बघा एवढ्या मिळाल्यात, अजून पुढे पण जमा करायच्या बाकी आहेत अजून. सो आता या जमा करून झाल्यावरती पुढे पण जाणार आहोत.
त्यांना जागेवर काही नाही.
इथल्या जमा करून झाल्या आहेत, आता पुढे बघूया, पुढे अजून आहेत. चला आपण आता तिकडे चाललो आहे. इकडे अजून बऱ्याच आहेत. तर या जमा केल्यानंतर आपण मग घरी जाणार आहोत. खाली एक अजून काजूची पिशवी आहे, ती मी स्वतः घेऊन जाणार आहे.
सांगितलंच नाही.
तू ती पिशवी घेऊन पुढे बघू.
या दोघी आता वरती चालल्या आहेत. वरती अजून थोडे काजू काढलेले आहेत. सो मी आता इकडून खाली जातो. खाली एक काजूची पिशवी आहे, ती घेऊन मी घरी जाणार. त्या दोघीजणी वरतून तिकडून घरी येतील. हे बघा, हे ओले काजू आहेत. सो ही पिशवी घेऊन मी आता चाललो आहे घरी. सो त्या आता मला तिकडे घरीच मिळतील आता वरती. तर मित्रांनो, फायनली एवढे काजू आम्ही ओले काजू घेऊन आलो आहे भाजीसाठी. बघा, दोन पिशव्या आहेत, हिरव्या बोंडासोबत आहेत. ते ग्रीन कलरचं छोटं बोंड आहे, त्यामुळे त्याची क्वांटिटी जास्त दिसते. तरी भरपूर बिया मिळाल्या, अजून एवढ्या मिळाल्या असत्या जर काढल्या असत्या तर. आणि आजची व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास Like, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.